माझं म्हणणं तेच आहे, म्हणजे एवढं एवढं पाठपुरावा करून, एवढं परेशान होऊन, एवढं तुमच्या दारापर्यंत येऊन जर मला मदत भेटत नसेल गरजूवानाला, तर मग मला ह्याच्यापेक्षा दुसरा पर्याय दिसला नाही मला.
हा, हा. हा, हा. हा, हा. हा, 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 हा.
मग मला वाटलं की आपण काय उपयोग आहे? म्हणजे जगून काय फायदा आहे आपल्या गोष्टीसाठी?
हा, हा, हा.
आपल्याला जर शासनाने या योजना काढल्यात ना, आपल्यासाठीच आहेत ना.
हा, हा. बरोबर बरोबर.
मग कशासाठी काढल्यात? म्हणजे कागदापुरते का?
हा, हा.
मग काय करायचं? आणि ती बी असं नाही नुसतं पाठपुरावा करून मी परेशान आहे, सो खर्च करून माझ्या जवळपास भरपूर पैसे याच्यामध्येच गेले, नुसतं खर्च जाण्या येण्यामध्येच गेले माझे.
हा, हा. अच्छा अच्छा अच्छा.
पण मला अजून मदत भेटलीच नाही.
हा.
जेव्हा जाईल तेव्हा नुसतं आश्वासन, जेव्हा भेटलो तेव्हा नुसतं आश्वासनच, हा देतो, होऊन जाईल, हा करून जाईल, आम्ही बोलतो करतो, नाहीच, पण काय मदत भेटलीच नाही.
हा, हा.
मी म्हणलं काय उपयोग आहे? नुसतं असल्या योजना काय कामाच्यात?
हा, हा.
मग आपण काय उपयोग? त्याच्यामुळे मी म्हणजे माझा प्रयत्न आता मी आपणच आत्मदहनाचा प्रयत्न करावा आणि नकोच वाटायला आपल्याला असल्या गोष्टी. ही काय बोला, जाऊ द्या.
जय भीम fight for rights news चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपल्या देशामध्ये जाती व्यवस्थेचे चटके कशा पद्धतीने बसतात आणि भारतीय संविधान असताना, कायदा असताना, कायद्यानुसार सगळ्या गोष्टी जातीचं निर्मूलन असेल किंवा जातीचे जे ज्या जातीमुळे अन्याय अत्याचार होत असतो त्याच्यावर म्हणजे कायदा आहे, ॲट्रॉसिटीचा कायदा आहे, सगळ्या गोष्टी आहेत. शासनाकडून मदत केली जाते, शासनाकडून आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन दिलं जाते. या ठिकाणी किरण हरिभाऊ क्षीरसागर यांनी 2019 मध्ये 3 एप्रिल 2019 रोजी आंतरजातीय विवाह केलेला आहे. आज 2025 चालू आहे, परंतु आंतरजातीय विवाह ही शासनानं प्रोत्साहन करणारी योजना आहे. त्या योजनेच्या माध्यमातून येणारा निधी जे आहे तो त्यांना अद्याप प्राप्त झाला नाही. त्यांनी वेळोवेळी त्या संबंधित विभागाशी संपर्क साधला, संबंधित म्हणजे अधिकाऱ्याशी संपर्क साधला, परंतु त्यांना अद्यापर्यंत त्यांना मदत मिळाली नाही आणि त्या बेघर आहेत, अनाथ आहेत. या सगळ्या गोष्टी असताना आणि आंतरजातीय विवाह केल्यानंतर कशा पद्धतीने या देशामध्ये खून, मर्डर केले जातात, बहिष्कृत केलं जातं, गावातून हाकलून दिलं जातं. एवढं सगळं असताना देखील शासनाकडून मदतीची अपेक्षा असताना शासन मदत करत नाही. शासन बदलत आहे. 19 पासून आता केंद्रातलं बदललं म्हणजे तेच आलं, राज्यातलं बदललं तेच आलं, परंतु त्यांची समस्या मात्र काय सुटली नाही. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊ का काय आपली समस्या आहे आणि कसं काय म्हणजे आहे.
मी किरण हरिभाऊ क्षीरसागर, राहणार कारेपूर, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील रहिवासी असून मी माझी पत्नी ऋतुजा बसवेश्वर स्वामी या मुलीसोबत मी 2019 रोजी गावा, आम्ही एकाच गावचे कारेपूरचे, दोघांनी आम्ही आंतरजातीय विवाह केला. आणि त्याच्यानंतर मला समजलं की आंतरजातीला आपलं शासन, केंद्र शासन आपल्याला प्रोत्साहन देतं, आपल्याला मदत करतं. हे मला माहीत झालं. मग मी ते फाईलचं मी सगळी माहिती घेतली, समाज कल्याणला जाऊन त्यांचं विचारपूस केली, सगळं कागदपत्र गोळा करून मी फाईल समाज कल्याणमध्ये दाखल करून त्याच्यावर सह्या वगैरे घेऊन, आणि हे का करायचं कारण आलं असं की तेव्हा मी शिक्षित होतो, माझी मुलगी, माझी पत्नी ही शिकत होती, तिचं एज्युकेशन चालू होतं, पण ती मला समजलं की गरज होती मला, कारण मला काही आई वडील नसल्यामुळं, मला कोणी नसल्यामुळं मी बेघर आहे, त्याच्यामुळं मग मला काहीतरी आपलं थोडंफार मदत होईल शासनाकडून आणि त्याचा काहीतरी आपला उपयोग करता येईल चांगल्या गोष्टीसाठी आपल्याला, म्हणून मी सगळं प्रोसिजर करून त्याच्यासाठी ते 6 महिने मी ते कागद गोळा करायला लागले मला. ॲक्च्युली 6 महिने गेले माणूस ते प्रत्येक ऑफिसचा जाऊन खासदारकडे जावा, आमदारकडे जावा, कागद गोळा करून सगळं मग मी फाईल दाखल केली, सह्या घेतल्या, सह्या करून मी कलेक्टर साहेबाची देखील सही घेतली, स्वतःहून घेतली. आणि ते लवकर दाखल करायचं होतं कारण वर्ष संपलं, ते वर्षाच्या आत फाईल दाखल करावं लागते, असे ते अट आहे केंद्र शासनाच्या त्या प्रोत्साहनासाठी, अनुदानासाठी. मग ते सही घेऊन स्वतः दिल्लीला गेलो मी ट्रेनने, माझा स्वतः खर्च करून गेलो, दाखल करून आलो. पण अजूनही मला 5 वर्ष झाले मग त्याचा काही मला मदत भेटलेली नाही अजून. मी माझ्या स्वतःच्या कष्टानं मी माझ्या पत्नीला शिकवलं, सगळं केलं, पण मला काही शासनाकडून आतापर्यंत काही मला अद्याप काही मदत त्यांच्याकडून झाली नाही. आणि खूप खूप परेशान आहे, म्हणजे सांगू शकत नाही आता ती, फक्त ते माझ्या मलाच माहिती आहे माझ्या भावना की मी किती परेशान झालो त्याच्यासाठी. मी मुंबईला आपला आठवले साहेब होते आपले इथं समाज कल्याणचे केंद्रीय मंत्री, त्यांच्याकडे देखील मी त्यांचे PA Pravin More साहेब त्यांना देखील भेटलो, त्यांना बोललो, त्यांनी थोडी त्यांची प्रोसिजर केली, वरी सांगणं बोलणं, पण आतापर्यंत मला काही मदत त्यांची भेटली नाही, काहीच नाही.
समाज कल्याण केंद्रीय
आणि भरपूर मेल वगैरे त्यांच्याकडून मला पत्र आले, जॉईंट कास्ट आणून द्या, ती जॉईंट कास्ट घेऊन परत मी दिल्लीला गेलो अजून, ते दाखल स्वतः स्वतः स्वखर्चाने गेलो होता अजून, पण अजूनही मला काही मदत भेटली नाही त्याची.
अच्छा अच्छा अच्छा.
माझं एवढंच म्हणणं आहे की फक्त शासनाने याची दखल घ्यावी आणि मला गरीबाला ज्याला कोणी नाही, आई वडील नाहीत, तो स्वखर्चानं आज उभा आहे, चालतोय, करतोय, पण त्याला थोडंही मदत करावी, एवढीच अपेक्षा करतो मी शासनाकडून.
आता राहताय कुठे तुम्ही? म्हणजे आता आंतरजातीय विवाह केल्यामुळे म्हणजे विरोध झाला असेल की सगळ्या गोष्टी झाल्या, तर आता राहताय कुठे तुम्ही?
मी आता सध्या मी गावाच्या बाहेर आहे, लातूरला राहतो. माझं गाव कारेपूर रेणापूर तालुक्यामध्ये आहे. मी आता माझं भाड्यानं राहतोय मी. पत्नीचं शिक्षण वगैरे करून आता बघतो तिला काही नोकरी वगैरे कुठं लागेल, त्याच्यासाठी मी लातूरला आलो राहण्यासाठी. चालू आहे आपलं उपजीविका भागवण्यासाठी काही ना काही.
ती 26 जानेवारीला तुम्ही जे आंदोलन करणार आहेत किंवा आत्मदहनाचा इशारा दिलाय, खरं तर तुम्ही आत्मदहन करू नये या देशामध्ये, भारतीय संविधान असताना अशी कुणाला म्हणजे वेळ येऊ नये. Fight for right news चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी विनंती करत आहे की तुम्ही आत्मदहन करू नका, त्याच्यावर काहीतरी मार्ग आहे. पण तुमचं म्हणणं काय नेमकं?
माझं म्हणणं तेच आहे, म्हणजे एवढं एवढं पाठपुरावा करून, एवढं परेशान होऊन, एवढं तुमच्या दारापर्यंत येऊन जर मला मदत भेटत नसेल गरजूवानाला, तर मग मला ह्याच्यापेक्षा दुसरा पर्याय दिसला नाही मला. मग मला वाटलं की आपण काय उपयोग आहे, म्हणजे जगून काय फायदा आहे आपल्या गोष्टीसाठी? आपल्याला जर शासनाने या योजना काढल्यात ना, आपल्यासाठीच आहेत ना, मग कशासाठी काढल्यात?
बरोबर बरोबर.
म्हणजे कागदापुरते का?
मग काय करायचं? आणि ती बी असं नाही नुसतं पाठपुरावा करून मी परेशान आहे.
हा हा हा
सो खर्च करून माझ्या जवळपास भरपूर पैशाच्यामध्येच गेले, नुसतं खर्च जाण्या येण्यामध्येच गेले माझे.
अच्छा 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 हा हा हा
पण मला अजून मदत भेटलीच नाही. जेव्हा जाईल तेव्हा नुसतं आश्वासन, जेव्हा भेटलो जेव्हा नुसतं आश्वासनच, हा देतो, होऊन जाईल, हा करून जाईल, आम्ही बोलतो करतो, नाहीच, पण काही मदत भेटलीच नाही.
हा हा
मी म्हणलं काय उपयोग आहे? नुसतं असल्या योजना काय कामाच्यात?
हा हा.
मग आपण काय त्याच्यामुळे मी माझा प्रयत्न आता मी आपणच आत्मदहनाचा प्रयत्न करावा आणि नकोच वाटायला आपल्याला असल्या गोष्टी. ही काय बोलावं, जाऊ द्या, बोलता येईना आता.
तर तुम्ही पाहू शकता की किरणची कशी अवस्था झालेली आहे. स्वतःला संपवायला निघालेला हा तरुण आहे आणि हा सामाजिक जे आहे जाती व्यवस्थेच्या पलीकडे जाणारा तरुण, कायद्याने मान्यता म्हणजे आहे आंतरजातीय विवाहाला, परंतु या शासनाची असेल, इथल्या प्रस्थापित लोकांची असेल, इथल्या राज्य व्यवस्थेची असेल, कशा पद्धतीने उदासीनता आहे, त्या उदासीनचं ही म्हणजे इथं उदाहरण दिसत आहे की त्याला स्वतःला संपूर्ण टाकावं अशा पद्धतीची भावना निर्माण झालेली आहे. Fight For Rights News चॅनलच्या माध्यमातून मान्य संजय शिरसाट यांना मी आवाहन करत आहे किंवा त्यांना म्हणजे या माध्यमातून सांगत आहे की राज्यामध्ये, देशामध्ये आंतरजातीय विवाह करणारे असतील किंवा SCचे सामाजिक न्यायाच्या विभागातून जेवढ्या योजना आहेत ते तात्काळ कार्यान्वित कराव्या आणि जे जे प्रस्ताव आलेले आहेत, प्रस्ताव दिलेले आहेत त्यांनी, ते प्रस्ताव तात्काळ प्रायोरिटी घेऊन, प्राधान्यक्रम घेऊन या प्रस्तावाकडे दखल द्यावी. किरणच नाही तर असे अनेक तरुण आहेत की त्यांच्या समस्या सुटत नाहीत. आंतरजातीय विवाह केल्यानंतर कशा पद्धतीने माणसाची परवड होते किंवा माणसे म्हणजे एक प्रकारे त्याला पुनर्जन्म झाल्यासारखंच जगावं लागतंय आणि त्याच्यातून ह्या महागाईच्या ह्याच्यामध्ये, इथल्या जाती व्यवस्थेच्या ह्याच्यामध्ये जगत असताना अतिशय म्हणजे हलाखीची परिस्थिती निर्माण होत असते. म्हणून शासनाला माझी या Fight For Rights News चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की यांचं आत्मदहनाचा प्रयत्न थांबवावा, त्यांची मागणी मान्य करावी आणि अशा तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध करून द्यावा, नोकरी उपलब्ध करून द्यावी, त्यांना म्हणजे राहण्यासाठी घर उपलब्ध करून द्यावे. मोठे मोठे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांना क्वार्टर आहेत प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, त्याच्या ह्याच्या ठिकाणी, कशाच्या म्हणजे जिथं नोकरी करायच्या ठिकाणी, परंतु तिथं कुत्रे मांजरं विष्ठा करत आहेत. अशा परिस्थिती, अशा पद्धतीची परिस्थिती शासकीय क्वार्टरमध्ये सगळ्याच असेल, आरोग्य असेल, महसूल असेल, वेगवेगळ्या शासनाच्या यंत्रणेचे जे क्वार्टर आहेत कर्मचारी राहण्यासाठी, तिथं म्हणजे कुत्रे मांजरं विष्ठा करत आहेत, हे लाईव्ह आम्ही दाखवू शकतो. परंतु इथं आंतरजातीय विवाह करणाऱ्याला घर नसतं किंवा घर सोडावं लागते. म्हणून माझी शासनाला सगळ्या गोष्टीकडे कायदेशीर बाबीनं लक्ष देणं गरजेचं आहे आणि या अशा तरुणाला आत्मदहनापासून रोखून त्यांचा रोजगार असेल, त्यांच्या समस्या असेल, या गोष्टीकडे लक्ष द्यावे. आणि मान्य संजय शिरसाट आणि केंद्रीय मंत्री समाज कल्याण ramdasathavale जिल्हाधिकारी वर्षा घुगे मॅडम यांनी तात्काळ या गोष्टीकडे दखल देऊन या तरुणाची समस्या सोडवावी, अन्यथा पुन्हा ह्या तरुण जर मेला नाही, इथं मेला नाही, आत्महत्या करून कुठे मेला किंवा उद्ध्वस्त करून घेतला, त्याच्यानंतर सगळे रस्त्यावर येऊन सगळे मेणबत्त्या जाळून सगळे त्याच्यावर श्रद्धांजली वाहून काहीच उपयोग होणार नाही. कारण आजकाल मध्ये बघत आहात की कशा पद्धतीने सऱ्याट पद्धतीने मारलं जाते आंतरजातीय विवाह करणाऱ्याला. आंतरजातीय विवाह केला त्यांना म्हणजे उद्ध्वस्त व्हावं लागतंय. हे उद्ध्वस्त होणारं कुटुंब थांबवण्यासाठी माननीय कलेक्टर लातूर, माननीय संजय शिरसाट, सामाजिक न्याय विभाग मंत्री महाराष्ट्र राज्य आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी तात्काळ या गोष्टीकडे लक्ष देणं निश्चितच गरज आहे. आणि आता वेळ निघून घेऊन पुन्हा त्यांच्या पत्नीकडे असेल, त्यांना आई वडील तर नाहीत, पुन्हा निधी देऊन 10-5 लाखाची मदत देऊन आपल्या सोमनाथ सूर्यवंशी जे आहे शहीद झाला याच्यामध्ये परभणीमध्ये, तशी देऊन काहीच उपयोग होणार नाही. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतं हे निश्चितच आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.